केळं मराठी माहिती. केळं हे एक स्वादिष्ट व आरोग्यदायी फळ आहे. केळं पिवळ्या रंगाचं आणि लांबट आकाराचं असतं. केळ्यामध्ये पोटॅशियम, फायबर आणि जीवनसत्वे भरपूर असतात. केळं सहज पचणारे फळ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण केळं आवडीने खातात. केळ्याचा उपयोग मिल्कशेक, शेवया आणि केळ्याच्या चिप्ससाठी होतो. केळीचे झाड उष्ण हवामानात चांगले वाढते. केळीच्या झाडाचा देठही उपयुक्त असतो. उपवासात केळं खाल्लं जातं कारण ते ऊर्जादायक असतं. केळं हे भारतातील महत्त्वाचं फळ आहे.